रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज पंचायत समिती आरक्षणात लाडक्या बहिणींची बाजी, अकरा ठिकाणी महिला करणार राज्य. मिरज पंचायत समितीच्या नुकत्याच जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीत महिलांचा दबदबा स्पष्टपणे दिसून आला आहे. एकूण अकरा ठिकाणी महिला उमेदवारांसाठी जागा आरक्षित झाल्याने गावोगाव लाडक्या बहिणींचं राज्य असं चित्र निर्माण झालं आहे.
सलगरे, एरंडोली, खटाव, सोनी आदी ठिकाणी सर्वसाधारण तसेच मागासवर्गीय महिलांसाठी आरक्षण घोषित झालं आहे. यामुळे अनेक महिला नेतृत्वाला राजकारणात नवे वाव मिळणार असून आगामी निवडणुकीत महिला उमेदवारांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. मिरज तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीत यावेळेस महिला सत्ताधारी दिसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमानी, मिरज.